मोदी भागातील अष्टभुजा देवी मंदिरामध्ये देवी पुराणाचं आयोजन करण्यात आलं होतं. सहस्त्रबुद्धे मॅडम यांनी देवीचं अतिशय महत्त्वपूर्ण असं कथन करत भाविक वर्गांना मंत्रमुग्ध केलं. त्यांनी देवीच्या अनेक विविध रूपांची माहिती श्रोतृगणांना दिली. ह्या कार्यक्रमाची सांगता 4 तारखेला झाली. याप्रसंगी मोठ्या संख्येने महिला वर्गांची उपस्थिती होती. टिपऱ्या खेळून तसंच काल्याच्या कीर्तनाने या कथेचा समारोप झाला. सहस्त्रबुद्धे मॅडम यांनी अधिक माहिती लोकदर्शन चॅनलशी बोलताना दिली.
अष्टभुजा देवी मंदिरामध्ये देवी भागवत सुरू झालेलं आहे आणि वरचेवर श्रोतृवर्गांनी इतका उत्साह दाखवलेला आहे की हे मंदिर जणू भरून गेलेलं आहे आणि देवीच्या निनादानी, जय जयकारांनी हे मंदिर जणू दुमदुमून गेलं आहे. असा देवीचा उत्सव 28 जुलैपासून सुरू आहे. आज 4 ऑगस्टला या देवी भागवताची सांगता झालेली आहे आणि आत्ता आपण बघितला सगळ्या सख्यांचा उत्साह, सगळ्यांनी टिपऱ्या वगैरे खेळून आनंदोत्सव साजरा केलेला आहे. काल्याची गवळण झालेली आहे. आता सांगता समारंभ होत आहे. सांगता समारंभाला काल्याचा प्रसाद आणि महाप्रसाद या मंदिराने सगळ्यांसाठी ठेवलेला आहे. सगळ्या श्रोतृवर्गाने भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. सोलापुरामध्ये देवी भागवत जास्त प्रमाणात झालेलं नाही आहे, कारण ते श्रीमद भागवत, रामकथा, शिवकथा या झालेल्या आहेत, परंतु देवी भागवत हे दुर्मिळ आहे. आणि या मंदिरातील सगळ्यांचा असा मनोदय होता की आपल्या मंदिरात असा उपक्रम काही झाला नाही आहे, तर असा काहीतरी चांगला उपक्रम व्हावा अशा सगळ्यांच्या इच्छेने आणि देवी अष्टभुजेच्या कृपेने हा गेले 8 दिवस झाले उत्सव आमचा देवी भागवत सुरू आहे. श्रोत्यांचाही उदंड प्रतिसाद आहे. सगळ्यांनाही देवी भागवत अतिशय मनापासून आवडलेलं आहे. देवीने जशी प्रेरणा दिली तसं माझ्याकडून देवीने वदवून घेतलं. या देवी मातेच्या चरणी साष्टांग.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.